नमस्कार, आपण पाहता रोखठोक. आज रोखठोकमध्ये आहेत सातारा जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती हिंदुराव पाटील बापू. बापू नमस्कार.
नमस्कार.
बापू अनेक वर्ष राजकारणात सक्रिय आहेत आणि विशेषतः मंद्रुळकोळे जिल्हा परिषद गटाचं या त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. आणि सध्या मी विचारणार आहे त्या गटाची काय परिस्थिती आहे. त्याच्यापूर्वी तुम्हाला सांगणार आहे, बापूंनी आणि सर्व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये. बापू, सुरुवातीचा प्रश्न, भाजप कल्चर कसं वाटतं एकत्र?
आज मितीला जर बघायला गेलं तर देश लेवलचे नेतृत्व अतिशय सक्षम पद्धतीचं आंतरराष्ट्रीय कीर्तीचं मोदीच्या रूपाने ह्या भारताला लाभलेलं आहे.
बरोबर.
आणि त्यामुळं भारतामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असेल सर्वत्र विकासाच्या दृष्टीनं चांगली घोडदौड सुरू आहे.
हो.
आज उद्योगधंद्यामध्ये प्रगती चाललेली आहे. आज देश सक्षम पद्धतीनं त्यांच्यावर विश्वास टाकत आहे, एक सक्षम नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहायला लागलेलं आहे. त्यामुळं आंतरराष्ट्रीय जर आता सध्याची परिस्थिती पाहिली तर ह्यामध्ये भाजपसारखं एक केडर चांगलं असणारं आणि नेतृत्व चांगलं असणारे आणि अशा पद्धतीचे नेते की जे निस्वार्थ आहेत आणि कार्यक्षम आहेत, अशा पद्धतीचे नेते आज भाजपमध्ये आहेत. त्यांच्याबरोबर काम करायला मला फार आनंद वाटतो. ज्या वेळेला मला प्रवेश करायचा होता मी त्यांना विचारलं, त्यांनी मला विचारलं की मला काय नको आहे, म्हणलं मला माझ्या भागामध्ये विकास करायचा आहे.
बरोबर.
तर त्यांनी स्पष्टपणे मला सांगितलं की रवींद्र चव्हाण साहेब असतील किंवा मुख्यमंत्री असतील, दोघांनी सांगितलं तुम्हाला काय द्यायचं ते आम्ही ठरवलेलं आहे, तुमचा बायोडेटा आमच्याकडे आहे, तुमची आम्हाला गरज आहे. अशा पद्धतीचं एक चांगलं गौरवपूर्ण उद्गार त्यांनी मला काढल्यानंतर मी त्या वेळपासून सभासद स्वतःहून ह्या आमच्या भागामध्ये जवळजवळ 4-5 हजार सभासद करून घेऊन मी त्यांच्याबरोबर गेलेलो आहे आणि मला त्यामध्ये समाधान आहे.
बापू, ह्या विभागाचं तुम्ही गेल्या मला वाटतं 35-40 वर्ष नेतृत्व करताय. एकंदरीत कोणते प्रश्न आता अजून भाजपच्या माध्यमातून तुम्ही सोडवू इच्छिता अजून?
आता मुख्यत्वे करून आज गेल्या माझ्या राजकीय जीवनामध्ये मी 5 वेळा जिल्हा परिषदेचं प्रतिनिधित्व करण्याची मला संधी मिळाली.
बरोबर.
मला नियोजनमध्ये काम करण्याची संधी मिळाली, सभापतीपद मिळालं, खादी ग्रामोद्योगचं जिल्ह्याचं अध्यक्षपद मला मिळालं. एक चांगल्या त्या सर्व सत्तेचा वापर मी भागामध्ये चांगल्या पद्धतीनं करून एक आगळा वेगळा ढेबर्डे भागामध्ये विकासाची गंगा प्रत्येक गावात, प्रत्येक वाडीत आणि वस्तीमध्ये पोचवण्याचं मला अतिशय चांगल्या पद्धतीचं संधी मिळाली. त्याचा मी पुरेपूर वापर केला. लोकांच्यामध्ये एक वेगळी प्रतिमा तयार करण्याचा प्रयत्न केला निस्वार्थ भूमिकेतून आणि लोकांची कामाने सेवाभावी वृत्ती जोपासल्यामुळं गेल्या 25-30 वर्षामध्ये जी आपली लोकप्रियता होती ती आजही आहे. आणि अशा पद्धतीच्या एक राजकारण करण्याचा मला अध्यात्माची बैठक आहे.
बरोबर आहे.
मी ओरिजिनल श्रीराम भक्त आहे, पहिल्यापासून आहे.
<laughs>
मी राम मंदिर बांधण्यामध्ये माझा सिंहाचा वाटा आहे. आमच्या मंदुरकोळ्यामध्ये 2-3 मंदिरं बांधले, आमचं ग्रामदैवत असेल, ज्ञानेश्वर महाराजाचं असेल. आज सगळ्या विकासाची कामं केल्यानंतर सुद्धा माझी एक मनोभावना अशी आहे की हे सगळं झालं तरी सुद्धा ते गाव संस्कारी झालं पाहिजे आणि ते करण्यासाठी निर्व्यसनी झालं पाहिजे. मी 1979 साली हा आमच्या गावामध्ये एक पारायण चालू केलं आणि त्या पारायणाच्या माध्यमातून फार मोठं पारायण मला करण्याची संधी मिळाली.
आज पाटण तालुक्यामध्ये किंवा सातारा जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर एक त्या आज 47 वर्ष पारणा झाली, केला 48 वर्ष काल समाप्ती झाली. प्रत्येक सुरुवात आणि शेवट हिंदुराव बापू मी स्वतः हजर असतो. लोकांची अपेक्षा आहे चांगल्या पद्धतीची आणि त्यामुळं पहिल्याच पारायणामध्ये आमच्या जवळजवळ 69 लोकांनी निर्व्यसनी झाले, जे व्यसन करत होते ते सोडून दिलं.
बरोबर. बर.
आणि अशा पद्धतीनं गावामध्ये एक चांगले संस्कारी गाव उभं करावं, चांगल्या पद्धतीची त्यांना विचारधारा द्यावी, अशा पद्धतीचा मी सातत्यानं प्रयत्न केला. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा त्याच पद्धतीनं तेच पाऊल आपली नैतिकता न ढळू देता नैतिकतेचं महत्त्व आणि चारित्र्याचं महत्त्व सातत्यानं गावामध्ये मी सांगित आलो. विकास पूर्णांशाने करायचा, सर्वंकष विकास गावाचा झाला पाहिजे, अशा पद्धतीने नुसतं मंद्रुळकोळेच नाही, माझ्या गटामध्ये येईल त्या गावाचा अशा पद्धतीने विकास केला. आज आम्ही ज्यावेळी प्रचाराला जातो त्यावेळी प्रत्येक स्वतःहून माणसं सांगतात, अहो तुमची एवढी कामं आमच्यात आहेत.
<laughs>
मग ते सभामंडप असेल, शाळेचे हॉल असतील, स्मशानभूमी असेल किंवा रस्त्याचं काम, पाझर तलाव वगैरे ह्या सर्व सुविधा प्रत्येक गावामध्ये देण्यासाठी माझा हातभार लागलेला आहे.
बरोबर.
त्यासाठी मला ज्या लोकांनी प्रेम केलं त्यांच्यापर्यंत मी पोहोचण्याचा प्रयत्न करतोय.
बापू, आता आपण थोडं निवडणुकीवर बोलूया. उमेदवार कोण आपले 3 आणि किती गाव आहेत आपले आता या मतदारसंघात जिल्हा?
आता आमच्या गावामध्ये आमचा गट जो आहे तो मंद्रुळकोळे गट आणि पुन्हा दुसरा गट येतो तो सनबुर गट आणि संपूर्ण गट गण, दोन्ही दोन गण आणि तिसरा येतो तो गट आमचा.
गट. गण, 2 गण, हा गट, हा.
तर गटाच्या ठिकाणी आता साधारणपणे 42,000 मतदान आहे.
बर.
आणि एवढं मोठं सातारा जिल्ह्यामध्ये सर्वात
किती वाड्या आणि किती गावं काय तरी?
गावं आणि वाड्या आज या ठिकाणी साधारणपणे बघितलं तर 25-30 गावं आणि 25-30 वाड्या अशा पद्धतीचा फार मोठा परिसर आहे.
अच्छा, 50.
आज सातारा जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा गट म्हणून ह्या गटाकडे पाहिलं जातं, मंद्रुळकोळे गट.
हा
तर अशा पद्धतीचा एक गण बी आहे, मंद्रुळकोळे गण.
हा.
तर त्यामध्ये सुद्धा आता 23,000 मतदान आहे आणि दुसरा गट त्यामध्ये 23,000, असं 46-44 हजाराच्या दरम्यान मतदान आहे.
मतदान आहे. खरं तर आता उमेदवार तेवढं कोण कोण आता जिल्हा परिषद प्राचीत आहेत ना?
आज तेच सांगतो.
हा.
आज आता जिल्हा परिषदेचं मतदार म्हणून प्राचीताई पाटील, नरेंद्र पाटलाची सुविद्य पत्नी आहे.
हो.
आज नरेंद्र पाटील माथाडी नेते आहेत आणि त्यांची पत्नी म्हणून त्यांनी सुद्धा बऱ्यापैकी या गावामध्ये, या विभागामध्ये आपली स्वतःची संघटना उभी केलेली आहे. त्यांचा एक ट्रस्ट आहे प्राणा फाउंडेशन म्हणून.
होय.
त्या ट्रस्टच्या माध्यमातून त्यांनी लोकांच्यापर्यंत पोचून कुणाला चष्म्याचं वाटप किंवा आरोग्य शिबिर घेणे, वेगवेगळ्या पद्धतीची कामं करून महिलांचं संघटन केलेलं आहे. चांगल्या पद्धतीचं त्यासुद्धा समाजकार्याची आवड असणारे अशा पद्धतीच्या त्यासुद्धा आहेत. मुंबईमध्ये त्या राहत असल्या तरी सुद्धा इथं सुद्धा त्यांचा संपर्क मोठा आहे आणि त्या पद्धतीने त्यांचं काम आहे.
आणि गणात तुमचे चिरंजीव आहेत मला वाटतं ना?
गणामध्ये मंद्रुळ कोळे गणामध्ये माझं चिरंजीव आहे नितीन पाटील म्हणून.
अच्छा.
तर त्याचं सुद्धा जनसंपर्क एवढा मोठा आहे की प्रत्येक गावामध्ये मी गेल्यानंतर म्हणतात, बापू तुमच्या पुढे एक पाऊल तुमचा मुलगा आहे.
बरं. हं, हं, हं.
अशा पद्धतीचा आज त्या दोघांचेही चित्र, आज दोघांची लोकप्रियता ही त्यांच्या पाठीमागे नरेंद्र पाटलासारखी आणि रमेश पाटलासारखी ताकद त्यांच्या पाठीशी आहे.
बरोबर.
आणि आमच्या सुद्धा आज सत्यजित पाटणकरांच्या नेतृत्वाखाली या पाटण तालुक्यामध्ये आम्ही भाजप म्हणून आज निवडणूक लढवत आहे.
दुसऱ्या गणात कोण उमेदवार आहेत आपल्या?
ते खेडेकर म्हणून आज त्या ठिकाणी त्या गणामध्ये उमेदवार आहेत. त्यांचं सुद्धा काम चांगलं आहे. विद्यार्थी दशेपासून त्यांनी अजून चांगल्या पद्धतीचं काम केलं.
हां.
त्यांच्या घरामध्ये एक राजकारणाचा आणि समाजकारणाचा वारसा चांगला आहे. त्यांचे चुलते पोपट खेडेकर या समाजकारणामध्ये अतिशय हिरिरीनं भाग घेत असतात. ते OBC असून सुद्धा त्यांना गावानं बऱ्याच वेळा त्यांना सरपंच पदाचा सुद्धा मान दिला. असे ॲक्टिव्ह कार्यकर्ते आहेत. त्यांच्या विभागामध्ये त्यांची पुतणी म्हणून चांगली काम करायला आत्ताच सध्या एक चांगलं त्यांची विचारसरणी ऐकली, भाषणं मी बऱ्याच वेळा ऐकली, तर ते सुद्धा चांगल्या पद्धतीनं काम करतील असा मला विश्वास आहे.
बापू, या जिल्हा परिषद गट आतापर्यंत पाटण विधानसभासाठी निर्णायक राहिलेला आहे.
बरोबर.
म्हणजे जिल्हा त्या दृष्टीने बघतोय की तुम्ही हिंदुराव बापू ज्या बाजूने आहे त्या बाजूने साधारणतः विधानसभेचा कौल राहायचा.
हां.
आत्ता पालकमंत्र्यांनी आव्हान उभं केलं असं वाटतंय का तुमच्यासमोर?
नाही, त्यांनी आमच्या ढेबेवाडीमध्ये ज्या वेळेला सभा घेतली त्या सभेमध्ये सांगितलं की 8 जिल्हा परिषद मतदारसंघ जरी आमचे असले तरी माझं सगळ्यात जास्त लक्ष ढेबेवाडी म्हणजे मंद्रुळ कोळे गटावर आहे.
हां. हां.
तर त्याला काय अडचण नाही. त्यांनी सांगितलं काय लक्ष द्या, पण मी स्पष्टपणे आज तुम्हाला सांगतो की पाटण तालुक्यामध्ये जेवढे गट आहेत, ह्या विधानसभामध्ये जेवढे गट आहेत 8, एक पाटण तालुक्यामध्ये 7 आणि आमचा तांबवे गट एक आहे मतदारसंघ.
हं. हं.
तर अशा पद्धतीचे असले ह्या सर्व गटामध्ये मंद्रुळ कोळे गट हा आधिक्यानं सगळ्यात एक नंबरचा होईल ह्याच्यावर माझा विश्वास आहे.
हो, बरोबर.
आमचं चांगल्या पद्धतीचा आधिक्य इथं मिळवून आमचे तिन्ही उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील.
म्हणजे भाजपचे. आता थोडं विजनवर बोलूया. म्हणजे तुम्ही इतके वर्ष काम करताय, खरं तर 25 वर्ष जिल्हा परिषदमध्ये, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, असे काय आणखी मोठी कामं भाजपच्या माध्यमातून तुमच्या संकल्पना तुम्हाला डोक्यात आहे?
बरोबर. मी आता ज्या वेळेला आमच्या भागामध्ये जी कामं आम्ही जिल्हा परिषदेच्या माध्यमातून किंवा अन्य मार्गाने आम्ही करू शकत नाही, त्याला सत्तेचीच गरज आहे.
हं. हं.
मी ज्या वेळेला जिल्हा परिषद सदस्य होतो किंवा काँग्रेसमध्ये होतो त्यावेळेपासून सुद्धा या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचे मोठे उद्योगधंदे मिळावे, मी प्रयत्न केला, बऱ्याच ठिकाणी शेवटपर्यंत जाण्याचा प्रयत्न केला, पण मला त्या पद्धतीत त्यामध्ये यश आलं नाही.
हं. हं.
आज माझी सर्वात जास्त अपेक्षा एवढीच आहे की आमच्या मतदारसंघातली जवळजवळ 50 ते 60% लोक आज मुंबईमध्ये आहेत.
हं.
रोजगाराच्या निमित्तानं त्यांच्या फार अडीअडचणी झालेल्या आहेत. प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्याला या ठिकाणी आपल्याला
हं, हं, हं.
एक चांगल्या पद्धतीच्या उद्योगधंद्याची गरज आहे आणि ते उद्योगधंदे आपल्याला सुरू करण्यासाठी आपल्याला वरिष्ठ लेवलला आम्हाला ताकदीची गरज आहे आणि त्यासाठी माझं एक शेवटची असण्याची अपेक्षा, रोजगार निर्मिती चांगल्या पद्धतीनं भागामध्ये झाली, जेणेकरून आमच्या भागातील सर्व लोक, आज डोंगरावरल्या आपण गावामध्ये गेलो तर जास्तीत जास्त 10-20 माणसं एका गावात असतात.
हं.
अशा पद्धतीचे लोक त्या ठिकाणी रोजगाराला बाहेर गेले, ते आमचं स्थलांतर थांबावं आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी उद्योगधंदे व्हावेत एवढीच माझी अपेक्षा राहील. कारण बाकीची रस्ते असतील, शाळा असतील, मंदिरं असतील, नळपाणी पुरवठा असतील, हे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करण्यामध्ये आम्हाला अडचण येत नाही.
हां.
परंतु मुख्य अडचण आहे ती रोजगार निर्मितीची आणि त्याला मोठ्या प्रमाणावर उद्योगधंदे असणं गरजेचं आहे. ते व्हावेत एवढी माझी फार मोठी अपेक्षा आहे आणि भाजपच्या माध्यमातून ते पुढील काळामध्ये मी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.
बापू, ही रोखठोक मुलाखत आहे. एक प्रश्न जनतेच्या मनातला आणि सातारा जिल्ह्यातल्या जनतेच्या मनातला तो मी तुम्हाला विचारतो. अडचणीच्या काळात बापू काँग्रेसला सोडून गेले असा एक आरोप होतो, हे कितपत सत्य आहे?
बरोबर. अडचणीच्या काळात गेलो नाही. मी ज्या वेळेला करायचं त्यावेळी या पाटण तालुक्यामध्ये नेतृत्व नव्हतं. 20 वर्ष स्वतःच्या खांद्यावर प्रसंगी दोन गट मातबर असताना तिसरा गट पाटण तालुक्यामध्ये मी निर्माण करून काँग्रेसला ताकद देण्याचा सातत्यानं प्रयत्न केला.
हं.
परंतु ज्या पद्धतीनं माझी जी अपेक्षा आता तुमच्या पुढे बोलून दाखवली की उद्योगधंदे ह्या गोष्टीला मला प्राधान्य द्यायचं आहे, त्या दृष्टीनं मी प्रयत्न केला, पण विकासाच्या ह्या दृष्टीनं मला काय पाहिजे तेवढं सहकार्य आणि पाठिंबा मिळाला नाही.
हं. हो. मुख्यमंत्री पद होतं तुमच्याकडं,
मुख्यपदी त्यांच्यापर्यंत सुद्धा मी पोचलो.
मूळ गाव म्हणजे पृथ्वीराज चव्हाणांचं इथंच असून एक मोठी अपेक्षा होती लोकांची.
इथंच भागात आहे. हो, सगळ्या माझ्या प्रत्येकानं आतापर्यंत शासनाचा, म्हणजे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण असले, त्यांच्या अगोदरचे असले, माझे सर्वांशी संबंध बी चांगले होते. परंतु मला ज्या पद्धतीचे या तालुक्यामध्ये अपेक्षित होतं किंवा ह्या विभागामध्ये अपेक्षित होतं ते मला करता आलं नाही त्या सत्तेच्या माध्यमातून. म्हणून आता भाजपबरोबर जाऊन पहिल्यांदा मी त्यांना ही खंत व्यक्त केली की मला कुठलं पद नको, परंतु मला माझ्या जनतेसाठी हे काम करायचं आहे. या ठिकाणी मोठा उद्योगधंदा व्हावा आणि उद्योगधंद्याच्या माध्यमातून रोजगाराची निर्मिती व्हावी, जेणेकरून माझ्या विभागातली माणसं बाहेर जाणार नाही, त्याची मला बंदोबस्त व्हावे एवढीच माझी विनंती राहील. तर त्या पद्धतीनं सहकार्य करण्याचं माननीय मुख्यमंत्री, त्याच पद्धतीनं प्रांताध्यक्ष यांनी मला साथ करण्याचा शब्द दिलेला आहे.
अनेक वेळा भाषणात असा उल्लेख होतो की इथं तुमचे विरोधक जे आहेत शंभूराज देसाई यांनी कामं व्यवस्थित केली नाहीत, म्हणजे पूर्ण पाटण तालुक्यात निधी पडला पण प्रत्यक्षात दर्जेदार कामं झाली नाहीत.
बोलतो हां,
हा आरोप सत्य आहे का, खरा आहे का?
100% बरोबर आहे. आतापर्यंत जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असेल, पृथ्वीराज चव्हाणाच्या खासदार फंडातून असेल किंवा अन्य शासकीय फंडातून या विभागामध्ये तालुक्यामध्ये कामं होताना मी बऱ्याच प्रमाणावर पाहिली. परंतु त्या काळात जी झालेली कामं ती आज ताग आहेत, आज तशी जशी असायची तशी आहेत.
पण आता नवीन जी कामं होत आहेत ह्या 2 वर्षामध्ये, ह्या 5 वर्षामध्ये, ती त्या पद्धतीची क्वालिटी आज कामामध्ये नाही. हा यंदा रस्ता केला तर पावसाळ्यात तो 6 महिन्यात वाहून जातोय आणि त्या रस्त्याला खड्डे पडतायत, ते रस्ते खराब होत आहेत, तिथं रस्ता केला होता का नाही हे सुद्धा दिसत नाही. आता तुम्ही म्हटला तर मी तुम्हाला 2-4 ठिकाणी आमच्या भागात सुद्धा दाखवेन, तो गेल्या वर्षी केलेला रस्ता इथं आहे का रस्ता? तर अशा पद्धतीने केलेलं काम हे कॉन्ट्रॅक्टरसाठी काम केलेलं आहे, हे लोकांनासाठी नाही आणि त्या लोकांना मिळणारे वाहतुकी व्यवस्थेसाठी मला वाटत नाही. ते त्याने नुसत्या कमिशनवारी हे रस्ते सगळे धुवून गेलेले आहेत. आणि अशा पद्धतीचा विकास हा दिखावा आहे आणि हा दिखावा थांबवायचा असेल तर या ठिकाणी नेतृत्वात बदल करणं काळाची गरज आहे. आणि म्हणून आम्ही केला. आमचा व्यक्तिगत यामध्ये कुठलाही स्वार्थ नाही. आज आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीचे एक केडर उभं करायचं आहे आणि सत्यजित पाटणकरांच्या नेतृत्वाखाली आम्ही उद्या हे सर्व विकास करायचा आहे. आणि जो विकास असेल, जो रस्ता असेल, जी शाळा असेल, ते टिकाऊ काम आम्हाला काय व्हावीत एवढी आमची अपेक्षा आहे.
खरं तर हे ते हिंदुराव बापू, सातारा जिल्हा परिषदेची निवडणूक सुरू आहे आणि या रणधुमाळीच्या माध्यमातून त्यांनी त्यांचं मत स्पष्ट केलेलं आहे. बापू, तुम्ही आमच्याशी बोललात, धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.